तर फायनली आज आपली देव म्हणजे नवीन देवाऱ्यामध्ये देवपूजा झालेली आहे. तर कशी वाटते कशी नाही हे नक्की सांगा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला पुढचा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण कंटिन्यू करा आणि कशी झाली माझी देवपूजा हे सुद्धा कमेंट करून सांगा.
तर हाय हॅलो नमस्कार सगळ्यांचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज सकाळ सकाळीचाच ब्लॉग स्टार्ट केला आहे. आत्ताच माझी आंघोळ झाली आहे आणि आत्ता आम्ही आज आहे वार गुरुवार. तर आत्ता आम्ही ना हा नवीन देवारा इथं ठेवणार आहे. आणि हे बघा इथून आहे ना देवीचा फोटो पण काढून घेतला आहे, तिथं ठेवला आहे. आणि आता आहे ना हे बघा हे सगळं सामान पण काढणार आहे. आणि मिस्टरना ते देवीच्या फोटोला जे चुका ठोकल्या त्या ना ते काढू राहिले.
म्हणू का? हाय आला माता मम्मी देवपूजा करते.
तर फायनली आज जे आपलं देवघर आहे तर ते त्याच्या जागेवर जाणार आहे. तर आज म्हणजे गुरुवार आणि आम्ही ना आगल्या दिवशीच गुरूंना फोन करून विचारला होता की नवीन देवारा घेतला आहे म्हणून, तर काही पूजा वगैरे करावं लागेल का काय. तर गुरु बोलले होते, म्हणजे आमचे इथले ना महेंद्र गुरु आहे, तर त्यांना विचारलं होतं मिस्टरांनी फोन करून रात्री. तर ते बोलले की पूजा करून घ्या, म्हणजे स्वस्तिक वगैरे काढा आणि मांडून द्या म्हणे, म्हणजे जिथं ठेवायचं असेल तिथं ठेवून द्या. तर मग आज सकाळी आंघोळ वगैरे केली मी सकाळी उठून आणि मिस्टरांना जायचं होतं बाहेर, तर त्यांना म्हटलं फक्त मला इथं देवारावर ठेवून द्या कारण खूप जड आहे. तर मग त्या मुलींच्या भरोश्यावर काही करता यायचं नाही कारण जड आहे, उचलला तर बरा रिकामटा पडला बिडला तर म्हटलं वैताग. मग त्याच्यामुळं मग ना म्हटलं ठेवून द्या मला आणि मग माझी मी आवरून घेईल. तर इथे देवारांमागं ना थोडंसं जाळं म्हणजे धुळी म्हणजे आता धूळ वगैरे येऊन येऊन ना थोडासा खकाना आणि जाळं निर्माण झालं होतं. तर मग आता ते या छोट्या शिराईनं आणि ही शिराई ना लक्ष्मीपूजनाची आहे, तर ही खास मी इथं देवाऱ्याजवळच ठेवलेली राहते कारण तिथलं झाडायला झटकाय वगैरेला असं. तर मग व्यवस्थित झटकून घेतलं आणि पुसलं काही नव्हतं कारण आहे ना दोन एक दोन म्हणजे 2-3 दिवसानंतर मी पुसूनच घेत राहते आणि मिस्टरांना पण टाईम होत होता, तर त्याच्यामुळे मी फक्त झटकूनच घेतलं. आणि तर आता इथे ना देवारा तर पुसायची काही गरज नव्हती, पण मिस्टर म्हणे पुसून घे थोडासा, कारण आता किती नाही म्हटलं तर मांडायचं आहे. मग थोडंसं ओलं लई नाही, फक्त थोडंसं काहीतरी ओलं केलं आणि त्यांनी वरून पुसून घेतलं. काही धूळ वगैरे काही नव्हती, पण आता मिस्टर बोलले होते मग घेतलं पुसून फक्त. आणि जसं त्या गुरूंनी सांगितलं होतं ना तर तशी पूजा करून घेतली. तर ते बोलले होते की पुढं आहे ना स्वस्तिक काढा आणि पाठी देवाराच्या पाठीमागं 5 बोटं जे आहे ते उभे ओढा. तर मग आता हेच विचारत होते मिस्टरांना का कुठं स्वस्तिक काढू म्हणून, तर म्हटलं इथे मध्यभागीच काढू जिथं आपण नैवेद्य वगैरे ठेवू. पण मिस्टर बोलले की नाही मध्येच काढ म्हणून. तर मग आता हे बघा इथं आहे ना मी स्वस्तिक काढत होते.
तर हळदी कुंकाचं म्हणजे बोटं ओढून स्वास्तिक काढलं आणि तांदूळाने मस्तपैकी असं हे केलं. त्यानंतर आता देवाराच्या पाठीमागून सुद्धा 5 बोटं ओढायला लावले होते. तर बरं झालं म्हणजे गुरूंना फोन करून विचारलं, नाही तर मग असाच ठेवून दिला असता. पण मग असं म्हणजे मला वाटत होतं की थोडीफार तरी कारण पूजा करू, कारण त्याच्यामध्ये आता काही ती आपले देव ठेवायचे, तर मग त्यांची आधी पूजा झाली पाहिजे. तर मग रात्रीच फोन केला होता आणि मग आता उठून अशी सकाळी मस्तपैकी अशी पूजा केली, स्वास्तिक काढलं आणि फायनली आता आपला देव्हारा जो आहे तो जिथं ठेवायचा होता तिथे जाईल आणि आता इथून पुढचे आपली देव म्हणजे देवपूजा ह्या देव्हाऱ्यात होत जाईल म्हणून. तर हे बघा इथे देव्हाऱ्याच्या पाठीमागून पण आहे ना 5 बोटं आहे ना कुंकवाचे ओढले होते आणि त्याला आहे ना हळद म्हणजे हळदीचे 5 बोटं लावले होते. तर आता इथं आहे ना मी बसणे नेमके ना आणलेच नव्हते, म्हणजे मी मिस्टरांना बोलले होते की नवे बसणे आणा म्हणून, तर पण काही जमलंच नाही मिस्टरांना. आणि इथे ना मी आता इथे ना देवपूजा करू राहिले. तर सगळ्यात आदल्या पायरीवर म्हणजे सगळ्यात पहिल्या पायरीवर आहे ना आमचा कुळदेवीचा फोटो आणि स्वामींचा फोटो जो आहे तो मी ठेवला होता. आणि तिथेच आहे ना ही विठ्ठलाची जी मूर्त आहे ना ती पण ठेवत होते, पण बसली नसती ती, त्याच्यामुळं मग आहे ना दुसऱ्या पायरीवर मध्यभागी ठेवली आणि त्यांच्या शेजारीच दत्त महाराजांचा फोटो ठेवला. आणि त्यानंतर मग आमच्या रेणुका देवीचा पण फोटो ठेवला होता, कारण वर ठेवायला तिथं जागा नसती पुरली, त्याच्यामुळं म्हटलं मग दोघं म्हणजे इथं ठेवू शेजारी शेजारी. आणि तिसऱ्या पायरीवर आहे ना म्हणजे आपले जे देवाचे टाक असतात, टाक राहते ना, तर ते टाक ठेवले होते. आणि नंतर गणपती, रंगनाथ आणि ते सगळं म्हणजे जे देवारातले शिक्के आहे ते तिसऱ्या पायरीवर ठेवले होते. तर आता बऱ्याच जण म्हणतील का तिसऱ्या पायरीवर नको, दुसऱ्या किंवा पहिल्याच, पण हे फोटो ते मग ठेवता येणार नाही, तर त्याच्यामुळं मग तिसऱ्या पायरीवर सगळे देव जे आहे ते देवाऱ्यातले तर ते ठेवले होते. आणि खूप म्हणजे भारी वाटत होतं, कारण आधी कसं होतं बरं म्हणजे 3 ठिकाणी झाले होते सगळे देव, काही चौरांगावर, काही पिढ्यावर आणि काही याच्यात देव्हाऱ्यामध्ये. तर मग ते खूप असं म्हणजे लय गर्दी अशी हे झालं, म्हणजे पसारासारखा वाटायचं असं सगळीकडं. पण आता कसं एकाच ठिकाणी सगळे मस्त असं भारी वाटत होतं खरंच. आणि ते स्वामींजवळच मी बाळकृष्णाचा जी मूर्त आहे ती ठेवली होती. आणि इथे ना मग आता तिसऱ्या पायरीवर हे जे सगळे देवांचे डाग आहे ना आमचे देवाऱ्यातले, तर ते ठेवत होते. तर आणि ना एक गोष्टीची म्हणजे माफी मागते मी, कारण कॅमेरा खूप हलू राहिला, कारण आहे ना पलंगावर ठेवलेला होता मी आणि माझ्याकडे नेमकी स्टँड पण नाही आहे, त्याच्यामुळं मग असं कुठंतरी ॲडजस्ट करावा लागतो फोन. आणि पोरं सगळे आता नवीन देवारा स्थापित केल्यावर सगळे म्हणजे पोरं गोळा होऊन आले होते आणि ते पलंगावर त्यांचा आता आनंद वेगळाच होता, ते म्हणजे नाचत कुदत होते, त्याच्यामुळं फोन आहे ना हलू राहिला आणि माझं काही लक्षच नव्हतं तिकडं. तर त्याच्यामुळं मी सॉरी म्हणते सगळ्यांसाठी, म्हणजे सगळ्यांकडून, आणि प्लीज समजून घ्या एवढा म्हणजे या व्हिडिओपुरतं. आणि इथे ना मी आता खाली ना सगळ्यात खालची इथं आमच्या म्हणजे सासऱ्यांचा जो शिक्का आहे तर त्यांचा शिक्का ठेवला आहे. आणि त्या शेजारी ना खुशीच्या काकाने जी जेजूरच्या म्हणजे कार्यक्रम झाला होता त्याची जी कडी तोडली होती तर त्याची कडी ते ठेवलं आहे मी खाली. आणि श्रीयंत्र आहे माझ्याकडं तिचं असं प्लेनवालं, तर ते ठेवलं. आणि खाली सगळ्यात खाली बघा इथे ना मी कळश ठेवला आणि त्याच्या शेजारीच कासवन ते ठेवलं आहे. तर आणि अशाच म्हणजे घंटी आणि जपमाळ आणि ते ना इथं ठेवलं मी. वर ठेवा म्हणजे ठेवा वाटतं आहे मला, पण आता बघू. आता म्हणजे आता हे होतच राहील जसं योग्य वाटेल तसं. आणि काही चुकलं बुकलं असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. आणि खालच्या ड्रावरमध्ये आहे ना मी कापूस, काडीच्या पेट्या, परत गंधगोळ्या, कुंकून ते देवांचे बसणं, तर हे असं या माळी ज्या आहे त्या एक्स्ट्रा माळी ठेवलेल्या राहत्या 2-3 घरात. तर या माळी, तर हे सगळं खाली मी असं याच्यात ठेवून दिलं आहे. परत पुस्तकं काही आरत्यांच्या म्हणजे असे पुस्तकं जे आहे तर ते या ड्रावरमध्येच ठेवलं आहे. आणि बघू आता म्हणजे आणखीन बदल आदल होतच राहतील जोपर्यंत चांगलं सेट होत नाही तोपर्यंत. आणि जर काही चुकीचं ठेवलं गेलं असेल माझ्याकडनं तर ते पण नक्की कमेंट करून सांगा. आणि कसा वाटला कसा नाही आजचा ब्लॉग आणि देव्हाऱ्याची जी मांडणी आहे ती कशी वाटली तुम्हाला, तर ती नक्की कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने काही मी मांडणी केलेली आहे, जशी मला समजली किंवा मला जसं माहीत होतं त्या पद्धतीने केली मी. आणि या साईडने ना मोर पिसारा ठेवला आहे, म्हणजे म्हणतात मोर पिसारा घरामध्ये पाहिजे, चांगलं राहतं. तर मग त्याच्यामुळं मी इथे असे मोर पसारे ठेवले. आणि आता इथे माझी जी आहे देवपूजा आजची ती झाली होती. आता इथे मी ना गंध लावून घेते सगळ्या देवांना. आणि इथे ना सगळ्यांना म्हणजे आपल्या ज्या लक्ष्मी प्राप्तीसाठी ज्या कवड्या ठेवलेल्या होत्या त्यांना हळदी कुंकू आणि सगळे देवी देवतांना हळदी कुंकू, अष्टगंध हे सगळं मी वाहून घेतलं आणि मलासुद्धा लावलं आणि मंगल कलशाची सुद्धा पूजा केली. तर अशा पद्धतीने होती माझी आजची देवपूजा. तर खरंच खूप छान वाटतं, म्हणजे एक डोळ्याला चांगलं वाटलं आणि मन पण सुद्धा असं प्रसन्न वाटतं. तर आजची देवपूजा पण माझी झाली आणि कशी वाटली कशी नाही ते कमेंट करून नक्की सांगा मला. आणि चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल, पहिल्यांदा आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि कसा वाटतो कसा नाही व्हिडिओ ते सुद्धा कमेंट करून सांगा, लाईक करा. आणि लाईक आणि कमेंटला खूप कंजूस.